त्या दिवशी यश महाराज बोलून गेले नाही का, अडीच दिवसाचा असला तरी सप्ताह. खरं म्हणजे सप्ताह या शब्दाचा अर्थ मराठीमध्ये आपण पाहिला तर सात दिवसाचा सप्ताह. पण अजून जर फोड केली आपण त्याची, स आप्त ज्याच्याकरिता आप्तांना घेऊन सर्वांना घेऊन जे एकत्रित केलं जातंय ते सप्ताह. बरं, मग सप्ताह करण्याचं मूळ प्रयोजन काय, तर ज्ञानोबारायांच्या भाषेत ऐका. ऐसे माझे नाम घोषे नाहीसी करते विश्वाचे दुःखे, अवघे जगाचे महासुखे दुमदुमित भरले. माझ्या नावाच्या जयघोषाने काय होतं, अख्ख्या विश्वाचे दुःख नाहीशी करण्याचं सामर्थ्य आहे. आणि नुसते दुःखच नाही तर त्यांना सुखाची प्राप्ती करून देत. आणि हा खटाटोप त्या करतात जे सप्त्याला उपस्थित असतील नसतील. आणि आज पहिला दिवस आहे, कदाचित कामाच्या व्यापामुळं, अडचणीमुळं, वैयक्तिक अडचणीमुळं जे नसतील आले त्यांच्याविषयी रोष धरायचा नाही. ते उद्या येतील, सकाळी येतील, संध्याकाळी येतील, परवा काल्याला तरी येतील. आणि नाही जमलं तर त्यांच्याकडनं आपल्याला योगदान तरी मिळालं आहे. मगाशी मला सांगण्यात आलं महाराज, एक वाक्य गोपीनाथ बाबा क्षमा मागून बोलतोय. पूर्वी एकामेकाच्या देवाणघेवाणातून सगळे कार्यक्रम व्हायचे ना, लग्नामध्ये आहेर टाकण्याची पद्धत होती. आणि मग त्यानंतर आहेर मिळाल्यानंतर आपण ज्यांच्याकडनं उसणं घेतलंय ते फेडायचो. सप्ते सुद्धा बाबांनी असेच सुरू केलेत महाराज, त्याच्यामध्ये दुमतच नाही. आपल्याकडे गरिबी होती, पण आता थोडंसं चित्र बदलावं लागेल, काळानुसार बदलावंच लागेल महाराजजी. आपण लग्नातली आहेर बंद केली की नाही, बऱ्याच ठिकाणी बंद केलीत ना. मग सप्त्यासाठी गावामध्ये एवढे सगळे दानशूर व्यक्तिमत्व असताना गावातल्यांचंच योगदान घ्यावं. फक्त माझी एक म्हणजे थोडंसं असं मला वाटतंय, नंतर आपण त्या विषयावर चर्चा करू चांगल्या प्रकारे. फक्त माझं मत बोललोय, कारण आता सप्ते करूनही पैसे शिल्लक राहतात आणि बाहेर गावचे जे पाहुणे येतात, आपण जर तिथे टेबलवरती पावती पुस्तक ठेवलं तर शंभर, एकशे एक, दोनशे एक, जास्तीत जास्त पाच ते दहा हजार वर्गणी होईल. आणि सप्त्याची वर्गणी तर चाळीस पन्नास हजार रुपये शिल्लक राहते. पटलं तर पहा, बस जास्त त्याच्यामध्ये चर्चा नको, कारण ते पाहुणे आले, स्वतःच्या खर्चानं आले, आपला वेळ अमूल्य वेळ खर्च करून आले, आपण पाहुण्यांचं स्वागत केलं पाहिजे. आणि म्हणून त्यांना फक्त सप्त्यासाठी आमंत्रित करावं, कोणत्याही प्रकारे त्यांच्याकडनं पावती पाडू नये. विठ्ठल विठ्ठल.